महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
लोकशाही पत्रकार संघाच्या मराठवाडा अध्यक्षपदी रहीम खान नूर खान यांची निवड. समाजाच्या हितासाठी कार्य करणार रहीम खान. लोकशाही पत्रकार संघाच्या मराठवाडा अध्यक्षपदी रहीम खान नूर खान यांची निवड. राज्य मार्गदर्शक विजेंद्र सिंह डुलगज, संस्थापक अध्यक्ष बीबी वैद, राष्ट्रीय उपाध्यक्ष संदीप जाधव, प्रदेश अध्यक्ष प्रताप साळुंके, प्रदेश अध्यक्ष उत्तर महाराष्ट्र निलोफर शेख, पश्चिम महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष हलीमा शेख, प्रदेश सचिव गणेश जगदाळे, प्रदेश कार्याध्यक्ष अयूब खान, प्रदेश उपाध्यक्ष अनीस कुरेशी, वसीम आझाद यांच्या आदेशानुसार TV YouTube channel विकास समिती प्रदेश अध्यक्ष मेहबूब शेख यांनी जाहीर केले. या निवडीच्या निमित्ताने घेण्यात आलेल्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी भाजपाचे ज्येष्ठ नेते, जिल्हा उपाध्यक्ष तथा बीड नगर परिषदेचे माजी सभापती नवनाथअण्णा शिराळे पाटील हे होते. तर यावेळी व्यासपीठावर संस्थापक अध्यक्ष भागवत वैद्य, मराठवाडा कार्याध्यक्ष आत्माराम व्हावळ, ज्येष्ठ पत्रकार कचरे, डिजिटल मीडियाचे प्रदेश उपाध्यक्ष नितीन उपाध्ये, बीड जिल्हा उपाध्यक्ष शिवप्रसाद सिरसाट, बीड जिल्हा संघटक संजय देवा कुलकर्णी आदी उपस्थित होते. या निवडीच्या प्रसंगी मनोगत व्यक्त करताना ज्येष्ठ पत्रकार कचरे म्हणाले की पत्रकारांनी एकजुटीने राहिले पाहिजे, एकमेकांचे उणेधुणे काढू नये, एकमेकांना नावे न ठेवता पत्रकारांच्या समस्या सोडवल्या पाहिजेत, पत्रकारांसाठी घरकुलसहित कॉम्प्लेक्स पाहिजे, यासाठी आपण मंत्रालय स्तरावर प्रयत्न करू. त्यानंतर संस्थापक अध्यक्ष भागवत वैद्य पुढे बोलताना म्हणाले की लोकशाही पत्रकार संघ संलग्न विविध 72 विकास समित्या काम करत आहेत. लोकशाही पत्रकार संघातील राज्यभरातील सर्व पदाधिकारी एकदिलाने तन मन धन अर्पण करून काम करत आहेत. राज्यातील सर्व पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी मी स्वतः राज्यात दौरा करणार आहे. यावेळी सर्व पत्रकारांच्या समस्या समजून घेऊन त्या सोडवण्यासाठी भरीव असे काम करणार आहे. शिवाय लवकरच बीड येथे विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींना राज्यस्तरीय आदर्श पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येणार असल्याचे सांगितले. त्यानंतर नितेश उपाध्ये, संजय कुलकर्णी, बाजीराव ढाकणे, शिवप्रसाद शिरसाट, परभणीसह राज्यातून मित्र, राजकीय नेते यांनी नवनियुक्त मराठवाडा अध्यक्ष रहीम खान नूर खान यांना शुभेच्छा दिल्या. याच पार्श्वभूमीवर लोकशाही पत्रकार संघटनेचे TV YouTube समितीचे प्रदेश अध्यक्ष मेहबूब व परभणी टाइम्सचे मुख्य संपादक इस्माईल शेख तथा कार्यकारी संपादक सय्यद फयाज, पत्रकार परवेज खुसरो सोबत महाराष्ट्र टुडे मराठीचे सहाय्यक विशाल गायकवाड यांनी रहीम खान यांना शुभेच्छा दिल्या.
लोकशाही पत्रकार संघटनेच्या मराठवाडा सामाजिक विकास कार्य समितीच्या अध्यक्षपदी रहीम खान नूर खान यांची आज नियुक्ती करण्यात आली आहे आणि त्यानिमित्ताने महाराष्ट्र Parbhani टाइम्सचे मुख्य संपादक इस्माईल शेख आणि कार्यकारी संपादक सय्यद फैयाज यांनी त्यांचे आज त्यानिमित्त स्वागत केले आहे. तर याबद्दल आमच्यातर्फे त्यांचे हार्दिक अभिनंदन.
लोग से मैं बता रहा हूँ कि रहीम खान साहब को लोकशाही मराठी पत्रकार संघ का मराठवाड़ा अध्यक्ष चुना गया. इन्हें मैंने मुबारकबाद दी और फिर एक बार मैं मुबारकबाद देता हूँ. यकीनन आने वाले दिनों में मराठवाड़ा लोकशाही मराठवाड़ा पत्रकार संघ के माध्यम से रहीम खान साहब से हम उम्मीद रख सकते हैं कि जो पत्रकारों के साथ अन्याय होता है, खास करके सोशल मीडिया वाले जो हम लोग जब काम करते हैं तो कहीं पे गलत होता है तो हम वो न्यूज अगर दिखाते हैं तो इस बात का ज्यादा सोचा जाए तो इस बात के ऊपर के जैसे कि लोग डराने की कोशिश करते हैं, ये न्यूज लगा दिया, वो तुरुम खान से फोन लगाते, वो तुरुम खान से फोन लगाते, इधर का फोन आता, जबकि हम अन्याय होता है वो दिखाने की कोशिश करते हैं, सच को दिखाने की कोशिश करते हैं, तो न्याय जिसके ऊपर अन्याय हो रहा है उसको न्याय दिलाने की कोशिश करते हैं. लेकिन बात यह है कि ऐसे निडर रहीम खान जैसे लोग हमारे साथ जब हमारे सपोर्ट में है और इन्हें मराठवाड़ा अध्यक्ष बनाया गया लोकशाही मराठी पत्रकार संघ का, तो आज बड़ा खुशी का दिन है कि अब मुझे यकीन है इस बात का कि मैं बेझिझक काम कर सकूंगा और मुझे डराने वालों के लिए भी अब
मोठे बंधू रहीम खान यांची लोकशाही पत्रकार संघटनावर मराठवाडा अध्यक्ष पदवी निवड झालेली आहे. त्याच्याबद्दल आज मी आणि आमचे मित्र फैयाज शेख यांनी त्यांचा सत्कार केलेला आहे. आणि मी सगळ्यांना एक सांगतो रहीम खान बद्दल. रहीम खान Parbhaniमध्ये एक असे व्यक्ती आहे जे सर्व सर्व समाजाला सोबत घेऊन चालण्याचं काम करतो आणि जर समाजामध्ये कुठे बी कोणाला यांची गरज पडली, काय पण असू द्या, ते सगळ्यांसाठी ते धावून जाणारे व्यक्ती आहे. असे व्यक्तीला आज इतकी मोठी जे राज्यामध्ये संघटना चालती, ते संघटनाचा मराठवाडा अध्यक्ष पदवी यांची निवड झालेली आहे. तो आमचे सगळे मित्र परिवाराकडून, माझ्या परिवाराकडून मी त्यांना शुभकामना देतो आणि ह्या संघटनाच्या मार्फत त्यांनी जे सामाजिक काम असतात ते सामाजिक काम करावं, त्याच्याबद्दल मी त्यांना शुभकामना देतो.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख सोबत विशाल गायकवाड, Parbhani.